आमच्या शेतीमध्ये अत्याचार करलेला आहे. आम्हाला न्यावला पाहिजे तुमच्याकडून, नाही तर माझ्या आईले काही करता काही झालं तर मी भरपाई करून घेईन तुमच्याकडून.
याच्यापर्यंत आतापर्यंत कुठे कुठे कंप्लेंट दिली तुम्ही?
आता सोयगावले काय.
सोयगाव, फरदापूर.
हा, सोयगाव, फरदापूर.
तरी तुम्हाला न्याय मिळाला नाही का?
न्याय मिळाला नाही.
उपोषण कधीपासून मांडलेलं आहे?
आज चौथा दिवस निघेन आज.
तरी शासन काही कारवाई करायला तयार नाही?
कारवाई बी करत नाही आणि या लोकांनी अत्याचार करला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आदिवाशाले न्याय मिळायला पाहिजे म्हणा, नाही तर ती बाई मरून पडीन तर तिचं काय व्हायचंय म्हणा. मिळायला पाहिजे.
रातोरात बांधलं.
आदिवासीच्या जमीनमध्ये कसं
रातोरात मंदिर बांधलं का हे?
हा, रातोरात बांधलं आणि अजून ते इथे दादागिरी करायला येतात, अजून धमक्या धुमक्या देऊन जाता, अजून आपल्याला म्हणता हा तिकडे आणि तुमचे इथे थांबू नका, तुमचं काही नाही. नाही, आम्ही असं म्हणतो ते नाही, आमची जमीन आहे, आमचा ताबा आहे आणि तुम्ही ना अत्याचार करला, रातोरात तुम्ही ना मंदिर बांधलं, तुमचं हे गलत झालं.
ठीक आहे, ठीक आहे.
जय आदिवासी, जय मूलनिवासी, जय संविधान. आज सोयगाव तालुक्यातील टिटवी या गावामध्ये आम्ही आदिवासी एकता परिषद व तसंच सर्व आदिवासी समाज व वंचित बहुजन आघाडी या सर्व संघटना व तसंच पक्षाचे लोक आलेले आहोत. आज आम्ही इथे आले असता आम्हाला असं निदर्शनास आलं की आदिवासी भिल्ल समाजाची महिला यांनी 30 ते 35 वर्षापासून येथील गायरान जमिनीवर अतिक्रमण करून हे उदरनिर्वाह करत होते. तर ह्या गावातील काही लोकांनी त्यांना इथे येऊन मारहाण केली व इथे जबरदस्तीने एक देवाचं मंदिर म्हणून उभारण्याचा प्रयत्न या गावातील लोकांनी केलेला आहे. तर आमचा तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती आहे की आमच्या महिलेला लवकरात लवकर तुम्ही न्याय द्या, अन्यथा हा विषय जातीवादीकडे जाईल आणि दोन जातीमध्ये एक तीड निर्माण होईल व वादग्रस्त विषय हा निर्माण होईल, असं मी आवाहन करतो तहसीलदार साहेबांना की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा, अन्यथा काय होईल, पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी ह्या गावामध्ये येतील, आपल्या तहसील कार्यालयावर येतील और खूप मोठ्या संख्येने इथे आपल्या तहसील कार्यालयावर आंदोलन छेडण्यात येईल.
तीड निर्माण होईल.
लवकरात लवकर आमची विनंती आहे की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा आणि आमच्या आदिवासी मायला न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. जय आदिवासी, जय मूलनिवासी, जय संविधान.